नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
विद्यार्थ्यांनो, फक्त पास होण्यासाठी शिक्षण घेऊ नका. अजयकुमार नष्टे. श्री उमाजीराव सनमडीकर मेडिकल फाउंडेशन जत संचलित सिद्धार्थ पॉलिटेक्निकमध्ये प्रथम व द्वितीय वर्षामध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे स्वागत आणि शिक्षक दिन साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उपविभागीय अधिकारी श्री अजयकुमार नष्टे उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना अजयकुमार नष्टे म्हणाले, आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि ध्येय ठरवून ते पूर्ण करण्यासाठी कसे प्रयत्न करायचे. आयुष्यात विनम्रता कधीच विसरू नका. विनम्रता हा तुमचा अलंकार आहे. फक्त परीक्षा पास होण्यासाठी शिक्षण घेऊ नका, तर या जगात, या समाजात पुढे जाण्यासाठी जास्त ज्ञान मिळवा, चांगला विद्यार्थी बना. यानंतर त्यांनी आपणास या उपविभागीय अधिकारी पदावर पोहोचण्यासाठी त्यांचा आयुष्यातील खडतर प्रवास, त्यांनी केलेली मेहनत, त्यांच्या गुरुनं त्यांच्यावर दाखवलेला विश्वास, तो त्यांनी कसा खरा करून दाखवला हे विद्यार्थ्यांना सांगितले. तसेच विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रातील प्रगतीसाठी मार्गदर्शन केले. यावेळी प्रमुख उपस्थिती सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ सनमडीचे चेअरमन डॉक्टर वैशाली सनमडीकर आणि संस्थेचे सचिव डॉक्टर कैलास सनमडीकर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर कैलास सनमडीकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना कमी खर्चात दर्जेदार शिक्षण त्यांच्या गावाजवळ मिळावे व त्यांना नोकरीच्या संधी प्राप्त व्हाव्या या उद्देशानं सिद्धार्थ पॉलिटेक्निक कॉलेज सुरू केलं आहे. त्यासाठी संस्था सदैव विद्यार्थ्यांच्या हितासाठी प्रयत्नशील असेल. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी त्यांना नोकरीच्या संधी उपलब्ध करून देण्यात कॉलेज संस्था नेहमी मार्गदर्शक करत राहील आणि असणार आहे. त्याचा लाभ सर्व विद्यार्थ्यांनी घ्यावा असंही आवाहन केले. या कार्यक्रमाचं नियोजन द्वितीय, तृतीय वर्षातील विद्यार्थ्यांनी केले. यावेळी MSBTE board परीक्षेमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ज्योत्स्ना कोडग यांनी केले. आभार प्रदर्शन प्रकाश कारकल यांनी केले. या कार्यक्रमास कॉलेजच्या प्राचार्य सौ रेणुका वाघोली, सर्व विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर सेवक, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी उपस्थित होते.